पाचपिंपळीत चिखलीकर यांचा वाढदिवस साजरा. लोहा कंधारचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने शुक्रवार बिलोली तालुक्यामध्ये विविध ठिकाणी वाढदिवसाचे आयोजन करण्यात आले होते. बिलोली तालुक्यातील मौजे पाचपिंपळी येथे संदीप पाटील रामपुरे मित्रमंडळाच्या वतीने फटाक्यांची आतिषबाजी करत ढोल ताशांच्या गजरात चिखलीकरांचं भव्य स्वागत करण्यात आले. तसेच लोहा कंधारचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांचा वाढदिवस केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. त्याप्रसंगी माजी आमदार मोहन अण्णा हंबर्डे, माजी आमदार अविनाश घाटे, माजी सभापती बाळासाहेब पाटील रावणगावकर, वसंत पाटील सुगावे, तालुका अध्यक्ष रणजित पाटील हिवराळे, श्रीनिवास पाटील नरवाडे, भाजपाचे पूर्व ग्रामीणचे बिलोली मंडळ अध्यक्ष मारुती राहिरे व भाजपाचे युवा मोर्चाचे बिलोली तालुका अध्यक्ष संदीप पाटील रामपुरे, संजय पाटील रामपुरे व राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते, कार्यकर्ते, इतर पदाधिकारी, कार्यकर्ते, मौजे पाचपिंपळी, रामपूर व परिसरातील नागरिक उपस्थित होते. CT India News साठी प्रतिनिधी साईनाथ गुडमलवार कासराळीकर, बिलोली.